आशानगर एमआयडीसी येथील मौनेश्वर मराठी विद्यालय येथे साप दिसला असल्याचा फोन प्राणीमित्र सुनील अरळीकट्टी यांना आला. वेळेचा विलंब न करता सुनील अरळीकट्टी तसेच नागसेन शिवशरण घटनास्थळी दाखल झाले. सगळीकडे शोधाशोध केली पण साप दिसून आला नाही. शाळेच्या मुख्याध्यापिका आशाराणी डोके यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये त्या सापाचे फोटो दाखवले. फोटो पाहून प्राणीमित्रांनी सांगितले की हा बिनविषारी गावत्या जातीचा साप आहे. शाळेतील विद्यार्थी घाबरल्याने मुख्याध्यापिका आशाराणी डोके यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना सर्प प्रबोधन करण्यास प्राणीमित्राला सांगितले. सर्व विद्यार्थ्यांस शाळेसमोरील प्रांगणात बसवून आवश्यक ती माहिती देण्यात आली. विषारी साप, बिनविषारी साप यांचे फोटो विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. सर्पाबद्दल सर्व गैरसमज तसेच अंधश्रद्धेबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना माहिती व्यवस्थित ऐकून घेऊन त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे प्राणीमित्रांनी देऊन त्यांच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आशाराणी डोके, महात्मा गांधी मेमोरियल हायस्कूल मुख्याध्यापक बगले तसेच विशेष सहकार्य म्हणून विजयकुमार नवले, गुरुशांत दुत्तरगावकर, बसवराज जमखंडी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापिका डोके मॅडम यांनी मानले. प्राणीमित्र सुनील अरळीकट्टी तसेच नागसेन शिवशरण यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कागदे सर यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.